नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मधुभाऊ आता कुसुमला म्हणत असतात की मी चाललोय जरा वकील बघायला. तेव्हा कुसुम म्हणते का अचानक? तेव्हा आता ते म्हणतात की मग वकील नको का शोधायला? मला तो जुना वकील नको आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहे, त्यामुळे मी आता दुसरा वकील बघायला चाललो आहे. तर सायली म्हणते की प्लीज मधुभाऊ, रागाच्या भरात काही निर्णय घेऊ नका. अहो हे सर इतके हुशार आहेत की हेच आपली केस सोडवू शकतात. तेव्हा मधुभाऊ कुसुमकडे पाहून म्हणतात की मी जामिनावर सुटलेलो आहे, खुनाच्या आरोपाखालून अजूनही माझी सुटका झालेली नाही आहे, तेव्हा मी दुसरा वकील बघतोय, मला आता बाकी काही बोलायचं नाही आहे. तरीसुद्धा सायली रडायला लागते आणि म्हणते की मधुभाऊ अहो दुसऱ्या वकिलाला पैसे कसे भरणार आहोत, जे चालले तेच असू द्या ना, नका एवढा राग धरू. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे बघ सायली, तू मला कोणत्याही गोष्टी करण्यामागे अडवू नकोस. मला वेळ आली तर मी किडनीसुद्धा विकेल, पण ते पैसे मी त्या वकिलाला पूर्ण करून देईल, त्याची तू काळजी करू नकोस, पण मला हा जुना वकील नको आहे. त्यामुळे सायलीला ध धक्काच बसतो. पण सायली पुन्हा पुन्हा मधुभाऊंना अडवण्याचा प्रयत्न करत असते. तर मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, तुझ्या बहिणीला व्यवस्थित समजून सांग हं, मला जे करायचे ते मी करतोच. तेव्हा आता ते असं म्हणून निघून जातात. इकडे सायली म्हणते की प्लीज मधुभाऊ माझं एकदा ऐकून तरी घ्या, आणि सायली रडायला लागते. मात्र मधुभाऊ मागेही बघत नाही. तेव्हा कुसुम आता सायलीला समजावू लागते. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरामध्ये तन्वी आलेली असते. तन्वीला पाहून पूर्णाजी खूप खुश होतात आणि त्या दरवाजात जाऊन तिचा हाताला हात धरून तिला घरामध्ये घेत असतात आणि म्हणतात की मी खूप मोठी चुकी केली आणि फसले, मी सायलीवर विश्वास ठेवला, पण तन्वी खरंच तू योग्य होतीस, पण मी तुला तिच्यामुळे खूप त्रास देत आली ना, पण आता ठीक आहे, मला माफ कर, असं म्हणून ते तिची माफी मागत असतात. हे सगळं पाहून अर्जुनचा खूप संताप होतो, तो रडायला लागतो, कारण कल्पना ह्या आतमध्ये असतात आणि त्या काही दरवाजाच उघडत नाही. तेव्हा पूर्णाजी आता तन्वीची माफी मागतात आणि तन्वी म्हणते की हे काय करताय तुम्ही पूर्णाजी, असं मोठे मोठे लहानांची माफी मागतात का? ठीक आहे ना, मला आता मागचं काही उकरून काढून त्याच्यावर परत डिस्कस करायचं नाही आहे, पण आता मला कल्पना मामीला पण भेटायचं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की ती दरवाजाच उघडत नाही, बघ जरा. तेव्हा तन्वी आता म्हणते की कल्पना मामी, मला माहिती आहे तुमच्यासाठी ही गोष्ट खूप कठीण आहे सहन करणं, पण तुम्ही इकडे एवढ्या त्रासमध्ये आहात आणि तिकडे ती सायली किती आनंदात आहे तुम्हाला तरी माहिती आहे का? तेव्हा आता प्लीज दरवाजा उघडा, मला तुम्हाला भेटायचं आहे, असं म्हणून आता कल्पना दरवाजा उघडते तर तन्वी लगेच कल्पनाला मिठी मारते. हे सगळं बघून अर्जुनचा खूप संताप होतो. तर तन्वीने आता सगळ्यांचंच मन जिंकले, पण सायलीचा मात्र सर्वजण खूप राग करतायत. तर अर्जुनला हे काही सहन होत नाही आहे. तर मधुभाऊने सुद्धा आता सायली आणि अर्जुन वेगळं करण्यासाठी सायलीला अट घातलेली आहे, पण सायली आता याच्यामधून कसा मार्ग काढेल आणि अर्जुन सायलीची कशी भेट होईल हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.